सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं एक छोटंसं गाव कुऱ्हा. बहिरमच्या यात्रेसाठी प्रसिद्ध असलेला हा परिसर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वारकरी संप्रदायातील प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज आणि चक्रधर स्वामी यांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालाय. महाराष्ट्रातल्या या छोट्याशा गावात एक आगळं वेगळं विद्यापीठ सुरू झालंय. आजच्या काळातल्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या शिक्षणासोबतच वारकरी संप्रदायाचं शिक्षण देणारं वारकरी ज्ञानपीठ. हरिभक्त परायण अप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ. गेल्या साधारण 150 वर्षांपासून दरवर्षी कुऱ्हा गावात ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा होतो. विठ्ठलाचे असीम भक्त हभप अप्पाजी भारतीय यांनी सुरू केलेल्या या सोहळ्यात गावातील प्रत्येक घर अत्यंत भक्तिभावाने सहभागी होतं. भारतीय कुटुंबीय प्राणपणानं या सोहळ्याचं आयोजन करतात. हे सर्व करताना पुढच्या पिढीला वारकरी संप्रदायातील प्रथा, परंपरा, संज्ञा यांची ओळख करून देणं भारतीय कुटुंबाला गरजेचं वाटू लागलं. या विचारातून सन 2022 मध्ये कुऱ्हा गावात हरिभक्त परायण अप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ सुरू झालं. इथं एक अनोखी संकल्पना साकारण्यात आली. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो तंत्रज्ञानमयोसी. वारकरी संप्रदायाच्या शिक्षणाला नव्या काळाची, नव्या तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. इथं शालेय शिक्षणासोबत हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, पावली, टाळ मृदंग पखवाज यांचं वादन, कीर्तन करण्याचं प्रशिक्षण दिलं जातंय. सध्या इथं 20 मुलं शिक्षण घेत आहेत. ही मुलं सकाळी गावातील शाळेत पारंपरिक शिक्षण घेतात, तर संध्याकाळी वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेतात. त्यांच्यासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आलाय. सुरुवातीला छोट्याशा जागेत सुरू झालेलं ज्ञानपीठ आता 4 मजली प्रशस्त वास्तूमध्ये आकार घेत आहे. मुलांची राहण्याची, जेवणाची, शिक्षणाची संपूर्ण व्यवस्था संस्थेच्या वतीनं निःशुल्क केली जाते. स्पर्धेच्या काळात शिक्षणासोबतच संस्कारांचं भक्कम पाठबळ या मुलांना मिळतंय. इथली मुलं ज्या सफाईदारपणे कॉम्प्युटरचा माऊस फिरवतात, त्याच सफाईनं टाळ मृदंगाच्या तालावर त्यांची पावलं थिरकतात.
निसर्गाच्या सान्निध्यात ही मुलं शाश्वत जीवनशैलीचाही अनुभव घेत आहेत. हे शिक्षण केवळ शाळा अभ्यास किंवा करिअरपुरतं नव्हे, तर जीवन शिक्षण म्हणून आयुष्यभर त्यांना उपयोगी पडणार आहे. विशेष म्हणजे वारकरी ज्ञानपीठात शिकणाऱ्या मुलांचं यश आता पंचक्रोशीत गाजतंय. या उपक्रमाचा सदहेतू पाहून आज संपूर्ण कुऱ्हा गाव या उपक्रमाच्या पाठीशी उभं राहिलंय. भारतीय कुटुंबानं सुरू केलेला हा उपक्रम, हे वारकरी ज्ञानपीठ संपूर्ण महाराष्ट्रात उभं राहावं असा त्यांचा मानस आहे. यासाठी वारकरी ज्ञानपीठाची संकल्पना, अभ्यासक्रम आणि व्यवस्थापन प्रणाली यांचे एक सूत्र तयार करून ते खुलं करावं आणि धार्मिक शैक्षणिक संस्थांनी ते आपल्याकडे राबवावं असा भारतीय कुटुंबाचा प्रयत्न आहे. या माध्यमातून महाराष्ट्राची आध्यात्मिक परंपरा असलेल्या वारीचा वसा पुढच्या पिढीला देताना त्याला शास्त्रोक्त ज्ञानाची जोड मिळेल आणि वारकरी संप्रदायाची भक्ती परंपरा ही तरुणाईसाठी केवळ वारीपुरती मर्यादित न राहता ती त्यांची जीवनपद्धती होईल.